बिग बॉसमध्ये गेल्यानंतर पण निर्णय चुकला हे मला कधीच नाही वाटलं.
आणि निर्णय चुकला असं वाटलं होतं का? अच्छा.
बिग बॉसमध्ये जाण्याचा निर्णय चुकेल असं मला, कारण की मी स्वतःला समजवूनच गेलेले.
हं.
एकतर अपमान पचवण्याची तुमच्या ताकद पाहिजे तर तू बिग बॉसमध्ये जा.
ताकद असायला पाहिजे.
लोक तुझा येणार, अपमान करणार, तुझ्यात ताकद आहे का ते सहन करण्याची, तर तू बिग बॉसमध्ये जा.
हं.
सो ते मी स्वतःला खूप तयार केलेलं आणि मग मी बिग बॉसमध्ये गेले आणि बऱ्याच चुका झाल्या, ज्यानंतर सॅटर्डेच्या एपिसोडला कळल्या की ओके, महाराष्ट्र तापलाय, मला लाईक करत नाहीये महाराष्ट्रांना, मी आवडत नाहीये.
हं. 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 हं, हं. हं, हं.
सो मला झालं की मग ठीक आहे, मग जी खरी जान्हवी आहे मग तीच आणूया समोर. म्हणजे खरी जान्हवी मग ती मी भांडत नाही.
हं.
त्याच्यानंतरचे जे तू एपिसोड बघितले असेल तेव्हा मी भांडत होती, पण मी भांडताना पण रडत होते.
हं. हो, हो.
सगळे सूर माझे रडके होते, कारण की मग मी ते सोडून दिलेलं.
हं. हं.
मग तेव्हा मग ते सगळं केल्यावर मग मी एकटी पडले, कारण की ना मला बी टीममध्ये जायचं होतं ना मला ए टीममध्ये राहायचं होतं, कारण की बी टीमशी माझं कधी मॅच झालं नसतं.
हं. ATM. हं.
त्यांचे विचार वेगळे होते, माझे विचार वेगळे होते आणि ए टीममध्ये मला जायचं नव्हतं.
हं. हं.
मग मी एकटीच राहणं पसंत केलं आणि खूप त्रास झाला मला तेव्हा की कधी या घरातून बाहेर जातोय आपण, असं खूप खूप त्रास झाला.
हं.
पण ठीक आहे, ते दिवस आता आठवतात तर ती एक मजा होती गं, एक वेगळी मजा होती.
पण तू आतमध्ये असताना तुझं हसबंड म्हणून ह्यांनी तुझी बाजू खूप चांगल्या पद्धतीने सांभाळली.
हो.
कारण की तुझी जी निगेटिव्ह बाजू दिसत होती ती आमच्याकडेच येऊन आणि आमच्याकडे मुलाखत देऊन त्यांनी ती सांगितलेली की नाही, जान्हवी खरी अशी नाहीये. सो तो इंटरव्ह्यू तू पाहिलास का? आणि पाहिल्यानंतर किंवा तुला कळल्यानंतर तुझे रिॲक्शन एकूणच काय होते की एक नवरा तू आतमध्ये असताना तुला माहिती नाही की जगा बाहेर काय सुरू आहे आणि तुझी बाजू सांभाळून घेतो, ज्याला काहीच आयडिया नाही की का जान्हवी अशी वागते, तर त्याबद्दल त्यांना तू काय बोलली होतीस का? तो इंटरव्ह्यू तू पाहिला होतास का?
खरं तर मला ते इंटरव्ह्यू बघण्याची गरजच नाही लागली, कारण की लोक येऊन येऊन मला तेच सांगत होते का तुझा नवरा किती छान बोलला, तुझ्या नवऱ्याने किती तुझी बाजू घेतली वगैरे वगैरे.
हां. ओ. हां. हं.
सो लोकांनी ह्याचं माझं सोडून ह्याचंच कौतुक जास्त केलंय.
हो.
हं.
खूप कौतुक केलं अगं.
<laughs> हं.
कालही मी एका फंक्शनला गेलेले ना, तर तेव्हाही माझं बाजूलाच, तुझ्या नवऱ्याने मस्त तुझी साथ दिली, त्यांनी तुझं गेम चेंज केला वगैरे वगैरे, असं ते सगळ्यांचं.
हां. हं.
सो मला ते इंटरव्ह्यू बघण्याची गरजच नाही लागली, कारण की मला माहित आणि असं काही ठरलं नव्हतं की
हं.
हो.
मी असं काहीतरी करेन ज्याच्यावर
<clears throat>
हं.
तुला इंटरव्ह्यू
हं.
इव्हन आतमध्ये जाण्याचा माझा प्लॅनिंग नव्हतं.
द्यावे लागतील किंवा घरातले सगळे ट्रोल होतील.
हं.
आतमध्ये पण ही बोलली, मी बाबा तू मम्मी पप्पांना घेऊन जा, मला नको
मम्मी पप्पा
हां, तुम्ही आणि ईशान गेलेलात.
करू.
हा
पण माझा प्लॅनिंगच नाही की मी जाणार करून. म्हणजे ठरलं होतं की मम्मी
हां. हं.
हा त्या फिल्म मध्ये नव्हताच हा,
पप्पाला पाठवतो.
ओके.
म्हणजे
पण त्यांना यावं लागलं आणि
हं.
मला हे माहितीच नाही, मी फक्त लॅपटॉप घेऊन बसायचो आणि बघायचो.
मला काहीच कल्पना
हं.
पण ही जेव्हा काही बोलायची ना, मी मेसेज, आमचा ग्रुप आहे म्हणजे आमच्या फॅमिलीचा, त्यात टाकायचो, उद्यापासून शिव्या खायला सुरुवात राहा.
हां. ओ हो हो हो.
म्हणजे लिटरली असं बोलायचो त्यांना सगळ्यांना.
हां.
टेन्शन.
तर ते लोक टेन्शनमध्ये यायचे. तर काय म्हणजे, कारण इंस्टाग्रामवरती मी माझी अकाउंट पहिल्यापासून प्रायव्हेट होते.
हं. हो.
मला आवडत नाही की काय टाकाय.
हं.
म्हणजे कधी आमचं ॲनिव्हर्सरी असेल किंवा माझा बर्थडे असेल किंवा हिचा बर्थडे असेल, तेवढंच आम्ही माझ्या इंस्टावरती बघा, बाकी काही नाही.
हं. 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 हं.
म्हणजे कधीतरी ईशानबरोबर फोटो काढीत, ती पण ही बोलेल तर अपलोड करायचं, नाही तर नाही करायचं.
हं. हं. नाही करायचं.
म्हणजे माझी इच्छाच नसायची काही इंस्टाग्राम, फक्त फक्त रील्स बघायचो एक टाइमपास म्हणून अर्धा पाऊण तास, नंतर झोपायचं.
हं. हं. हं.
तर तिच्यासाठी मला जावं लागेल. मला खूप म्हणजे माझ्या PRनी खूप हे केलं, हिच्या PRनी, की सर तुम्ही या ना.
हं.
मी म्हणलं मॅडम माझी इच्छा नाही आहे, मी नाही येऊ शकत.
हां. हं.
मग त्यांनी मला ॲटलिस्ट स्टेटमेंट तर द्या एक तुम्ही तुमच्या इंस्टाग्रामवरती.
हं, हं, हं.
बोला माझा अकाउंट प्रायव्हेट आहे, कोणाला कळणार आहे, तर तुम्ही प्लीज ओपन तर करा.
हं, हं, हं.
बोला मी नाही करणार ओपन.
हं.
खूप त्यांनी रिक्वेस्ट केल्यानंतर मला कितीतरी फॉलोअर्स यायचे, मग ॲक्सेप्ट करायचो, पण मी ॲक्सेप्ट करायचोच नाही, कारण ॲक्सेप्ट केले की लोकं शिव्याच घालायचे ना, त्यामुळे मी करायचोच नाही.
तुम्ही ते ओपन केलं. हं. हं, हं, हं.
शेवटी शेवटी मग मला ठीक आहे, त्याच्यासाठी एक पहिले स्टेटमेंट दिली.
हं. हं.
मग तुमच्याकडून एक मला कॉन्टॅक्ट आला, मला खूप न्यूजवाल्यांचे आलेले पण मग त्यांनी रिक्वेस्ट केली की प्लीज तुम्ही आम्हाला बोला.
हं, हं, हं. हं.
बोला मला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही PR टीमशी बोला, ते जर बोलले तर मी देईन, कारण हिचं काय असेल ते प्लॅनिंग या लोकांचं वेगळं असतं, मी त्यात मध्ये कसं काय बोलू शकतो, कारण माझी लाईन वेगळी आहे, यांचा बिझनेस वेगळा आहे.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं. हं, बरोबर.
म्हणजे माझ्या बिझनेसमध्ये मला पटत नाही ते मी नाही करणार.
हो.
आता तिला समजा नाही आवडलं तर बरं, माझ्यामुळे तिला काही इम्पॅक्ट पडला तर, म्हणून मी येत नव्हतो बाहेर.
तर बरोबर. हं. हं, हं.
पण त्यांनी सांगितल्यानंतर मग तुमच्या मॅडमनी मला जेव्हा कॉल केला, बरं ठीक आहे मग मी येतो, मग मी आलो भेटायला.
फोन केला. हं. बट त्यानंतर तुम्हाला अशा काही रिएक्शन्स मिळाल्या का, की बाबा खूप छान इंटरव्ह्यू झाला किंवा नवरा म्हणून खूप चांगली बाजू सांभाळून घेतली जान्हवीची, असं काही बोललं गेलं का तुम्हाला?
हो, मला खूपच, मला ॲक्च्युली ट्रोल तर
चांगल्या पण आल्या आणि ट्रोल करणाऱ्यांनी ट्रोल पण
हं, हं.
ट्रोल तर खूपच केलं
केलंच.
हं.
त्याचं काय, मी ट्रोल तर पहिल्यापासून व्हायचो, कारण मी हिला बोलायचो पण की तू माझा फोटो टाकत जाऊच नकोस.
हं. हं.
म्हणून मला लोक म्हणतात ना की तू फॅमिली फोटो का नाही टाकत नेहमी, कारण की मला ते वाईट कमेंट्स नाही आवडत,
हं. आवडत.
हां, आणि तिला
हं.
मला आवडतच नाही.
पटणार नाही, तर मी तिला बोललो कशाला मग टाकते, सोड ना, तू तुझं फॅमिलीला शोच करू नकोस ना.
त्याच्यापेक्षा मी टाकतच नाही.
हं, हं.
तर मग त्याच्यामध्ये ती जेव्हा मग तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यू केल्यानंतर मला खूप लोकांनी कमेंट्स चांगल्या पण केल्या, भरपूर लोकांची जे मला शिव्या, अक्षरशः मुली मला शिव्या घालत होत्या, म्हणजे तुम्हाला दाखवीन ना माझ्या प्रोफाईलमध्ये, त्या लोकांनी माझी माफी मागितल्यानंतर भरपूर, आणि तिच्याबद्दल खूप चांगले पॉझिटिव्ह करायला लागले
हो. अच्छा.
सांग.
नंतर.